हॅलो, हाय, नमस्कार. आपण बघतो आहोत blind love या सिरीजचा पुढचा भाग. चला बघूया. नाटकाचा भाग पहिला संपला होता. बाकी सर्व मंडळी सोबत मिळून घरी निघून गेली होती. अमित अश्विनीला घरी सोडायला गेला. शिवाय दोघांनाही काही बोलायचे असेल. आता दोघांनाही थोडी लाज येऊ लागली. दोघांच्या चेहऱ्यावर लाली चढू लागली. काय बोलावं या विचारात फक्त एकमेकांकडे बघून स्मित करू लागले. दोघांनी एकाच वेळेस बोलायला शब्द उच्चारू लागले. यावर दोघं खूप हसू लागले आणि अशा प्रकारे दोघे मोकळे झाले. अश्विनी म्हणाली, खूप रुबाबदार असा कॅरेक्टर केला तुम्ही, फार आवडला मला. तुम्ही नेहमीच नाटकं सादर करताय का? अमित म्हणाला, कॉलेजला असताना कधीतरी नाटक करायचो. मला छंद फोटोग्राफीचा असल्यामुळे मी हा करिअर निवडला. मला वेगवेगळ्या ठिकाणी जाणे, वाईल्ड फोटोग्राफी करणे, अगदी धारावी स्लममध्ये जाऊन त्यांच्या आयुष्यातील फोटो घेणे यात आनंद मिळतो. तुला सांगतो, खूपदा या मुंबईत गुंडांच्या तावडीत पडून आलो. रिपोर्टर वगैरे वाटला की काय मी? आता स्टेबल झालो मात्र. आपला स्वतःचा स्टुडिओ आहे, पण ऑफिस आणि इतर जिम्मेदारी सांभाळणारा तो माझा मित्र आहे. 50-50 पार्टनरशिप. त्याची खूप मेहनत आहे. सो असू दे, मी माझ्याचबद्दल सांगत बसलोय. अमितने अश्विनीचा हात हातात घेतला. म्हणाला, आपलं लग्न ठरलंय. तू सांग, तुला काय हवं माझ्याकडून? ती लाजून म्हणाली, सांगू का? खट्याळ तर ती होतीच. मला संपूर्ण तू हवास आणि तुझं हे हार्ट फक्त माझं आहे. परत मोठ्याने हसू लागली ती. तुम्ही कितीही मुलीत असलात तरी चालेल मला, पण तुम्ही माझे आहात हे लक्षात राहायला हवं. हो राणी सरकार, मी फक्त तुझाच आहे. तिने पर्समधून एक पॅकेट काढला. त्याच्या हातात देत म्हणाली, हे घरी गेल्यावर बघा. दोघांनी एकमेकांना आलिंगन दिले. तिला घरी ड्रॉप करून तो निघाला. तो खूप खुश होता. रात्रीच्या अंधारात मुंबईचे रस्ते लाईटच्या प्रकाशात खूप सुंदर दिसतात आणि अशा रस्त्यावर गाडी चालण्याचा तो आनंद मिळतो. मनात प्रेमाचा आणि ड्रायव्हिंगचा आनंद जो गाडी चालवतो तोच अनुभवू शकतो. आणि मंद आवाजात त्याने हिंदी गाणे लावले. चला जाता हूँ किसी के धुन में तड़पते दिल के तराने लिए. असा तो आपल्या स्वप्न दुनियेतून कधीतरी घरी पोहोचला त्यालाच कळले नाही. गुड नाईट मॉम डॅड म्हणून तो बेडरूममध्ये गेला. घरी सर्व लग्नाच्या जय्यत तयारीला लागले. दागिने खरेदीला अमित आज ऑफिसला गेला नव्हता.
मुलींसाठी पैंजण, मंगळसूत्र, बांगड्या, नथ, सर्व परिवारास हवे ते अलंकार विकत घेतले. आणि तो आयुष्य बदलणारा दिवस आज आलाच. खूप थाटामाटात गाजत वाजत आलिशान लग्न पार पडले. वरात घेऊन ते नवरा नवरीचे स्वागत सत्कार केलेत. 3-4 दिवस घरी पाहुणे येणे जाणे सुरू होते. दोघांची जोडी फार सुंदर दिसत होती. दोघांनी आता स्वित्झर्लंडला हनीमूनकरिता जाण्याची तयारी केली. या सर्व कार्यक्रमात निशा काही जास्त आढळली नाही. त्यामुळे बरेच लोक तिच्याबद्दल चौकशी करू लागले. खरं तर तिने पूर्ण वेळ द्यायला हवा होता. अमितची शुभचिंतक मैत्रीण होती तर अशी दूर का होती? आनंदात उगाच विरजण नको म्हणून सर्वांनीच तिला टाळले, खास करून अमितच्या कुटुंबातील लोकांनी. मध्ये मध्ये तिच्याबद्दल न्यूज येऊ लागल्यात. सक्सेस मॉडेलचे बिझनेसमॅनसोबत डेट सुरू आहे, तर कधी एखाद्या पुरुष मॉडेलसोबतचे फोटो. त्याच्याकरिता या साधारण गोष्टी असायच्या. मीडिया तर मुद्दामच अशा बातम्या देत असतात. अमितला या गोष्टी नवीन नसल्यामुळे काही फरक पडत नव्हता. त्याला नेहमी मनात असायचे, निशाने असं एकटं राहू नये, आईवडिलांशी तिने संबंध जुळवून घ्यायला हवे. आणि तिच्याबद्दल काळजी वाटायची. एकटी मुलगी असली तरी खूप हिंमत होती तिला. लग्नामुळे तो निशाशी संपर्कात नसायचा. कधीतरी काही कार्यक्रम असल्यास तो बोलत असे. बघता बघता लग्नाला 1 वर्ष होऊन गेले. या 1 वर्षात अमितची खूप प्रसिद्धी वाढली. स्टुडिओ पण मोठे झाले. कामाचा व्याप वाढला. पेरेंट्स बँगलोरला असल्यामुळे एक ब्रांच तिथे उघडला. बऱ्याच मुलांना जॉबवर ठेवले. त्याच्या स्वभावानुसार होत असल्यास तो खूप आनंदी होता. आयुष्य तर सुखात समाधानात चालू होते. सकाळी पेपर हातात पडताच रोजच निशाबद्दल बातमी असायची. मशहूर मॉडेल मिस निशा, काल तिला पोलिसांनी अटक केली. सोबत बरेच तरुण मॉडेल रात्रीच्या पार्टीमध्ये नशा करताना आढळले. अश्विनीला या बाबतीत खूप संताप आला. ती अक्षरशः अमितवर ओरडली, अशा मुलींशी मैत्री आहे तुमची? दूर राहायचं तिच्यापासनं. करतील काय ते तिचे बॉयफ्रेंड? त्याची काही गरज नाही, असेल तिच्याकडे लॉयर. 2 तासात तिला सोडण्यात आले, कारण तिच्या ब्लड तपासणीत काही आढळले नाही. ती आणि काही मित्र बसून असतानाच पोलिसांची फौजने विळखा घातला आणि काही कळायच्या आत सर्वांनी रवानगी पोलीस चौकीत केली. परंतु यावर बरेच प्रश्न उद्भवू लागले. निशा कुठल्या जाळ्यात तर अडकली नाही ना? तिचा काय संबंध आहे या सर्व गोष्टीशी? अमित आणि अश्विनी आता आपसात थोडे वाद वाढू लागले. पण ती कॉलेजला गेली की तिला खूप वाईट वाटायचे. स्वतःलाच म्हणायची, अमितची बायको असल्याचा मला खूप अभिमान आहे. तो सगळ्यांना किती मदत करतो. स्वभाव आहे त्याचा, पण मला ज्वेलस फील होतं त्याचं काय करू मी? आणि मी मग अशी ओरडते. लगेच तिने सॉरीचा मेसेज केला. अमितला ती कितीही ओरडली तरी तो ते लाडात घेत होता. त्याला आधीपासून हक्काने ओरडेल अशीच व्यक्ती हवी होती. लग्नाला 3 वर्ष संपले आणि अमितच्या आईबाबांना आता आजा आजी व्हायची इच्छा मनात येऊ लागली.
आजकालची मुले उगाच गैरसमज नको व्हायला म्हणून काही बोलायचे नाही. अमितच्या आणि अश्विनीच्या लहानपणीच्या क्यूट क्यूट फोटो त्यांच्या बेडरूममध्ये लावून घेतल्या. दोघेही रात्री येताच त्यांच्या लक्षात आले. बेडरूममधील लावलेल्या फोटोवरून मॉमडॅडच्या मनात काय चाललं आहे हे लक्षात आले आणि दोघेही स्मित करू लागले. अश्विनी तिच्या खट्याळ अंदाजात म्हणाली, काय मग व्हायचं आहे का तुला डॅड? अगं अश्विनी काय तू, मी बोलणार होतो तुला तर तू मस्करी करतेस. बघ विचार कर, मी तर कधीचा वाट पाहतोय. किती सुंदर असेल ना आपलं बाळ, तू आहेस ना इतकी गोड. अश्विनी म्हणाली, हो ना, यावर आपण कधी विचार केला नाही. चल आता खूप उशीर होतो, झोपा लवकर. इतक्या रात्री कुणाचा मेसेज आहे? निशाचे नाव बघताच मेसेज उघडून वाचू लागला. उद्या 5 वाजता सायंकाळी पबला ये, मी वाट बघेल. नाही म्हणू नकोस. लग्नापासून तर ही कधी कुठे गेली काही माहीत नाही. आज असे अचानक भेटायला बोलवते. अश्विनीला सांगू की नको? उगाच भांडण नको. रितेशला सांगतो. त्याने रितेशला मेसेज केला. रितेशने लगेच नको जाऊ असा बोलला. दुसऱ्या दिवशी दोघं मित्र ऑफिसला भेटले. काय रितेश, जायचं का बघू काय मॅटर आहे? अमित, मी दूर बसून वॉच करणार, तू सावध राहशील बरं. आजकाल ती ज्या लोकांमध्ये असते ते डॉन माफिया टाईपचे लोक आहेत. आणि दोघंही पबला गेले. अमितचा टेबल आधीच बुक केलेला होता. रितेशसुद्धा त्याला पबमधील हालचाल दिसेल असा बसला. शिवाय त्याचा स्टाफसुद्धा तिकडे होता. याबाबत अमितला अजिबात कल्पना नव्हती. निशा अगदी शॉर्ट ड्रेसमध्ये आली. ती अतिसुंदर रूप तिचे कुणालाही भुरळ घालेल असेच होते. अमितला तिने ड्रिंक ऑफर केला. मग काही लोक आलेत निशाजवळ, पण तिने त्यांना दुसरीकडे बसायला सांगितले. यावेळेस रितेशने आपल्या माणसांना काहीतरी सांगितले. त्यांनी आपले कार्ड दाखवून वरच्या फ्लोअरवर गेलेत. अमित विचारात पडला. आज तिचे असे वागणे खूप वेगळे होते. काय असेल हे? माझ्या प्रेमाला तर नकार दिला होता. पैशाची तर काही कमी नाही तिला. मी कधीही तिचा अपमान केला नाही. माझ्या प्रयत्नामुळे तिला इथपर्यंत येता आले. मग असं काय आहे जे माझ्या लक्षात येत नाही? तिने दिलेले ड्रिंक पिण्याचे त्याने नाटक केले. निशा त्याला वर रूमवर काहीतरी दाखवायचे आहे, चल ना अमित, जिद्द करू लागली. रितेशचा इशारा बघून तो जाण्यास तयार झाला. ती दोघं रूमवर गेली. ती खूप रिलॅक्स बसून इतक्या दिवसात काय काय केले ते सांगू लागली. बरं, मी आता निघतो. निशा, तुझं काय, तू जाणार की थांबणार आहेस इथे? तिने पाय अडकवून त्याला जाण्यास थांबविले. अगं काय आहे हे, मला काम आहे. तू बोलवलेस म्हणून मी आलो ना, भेटलो ना तुला. असं कसं बोलतोस रे, अजून खूप काही बाकी आहे. निशाबद्दलचे आणखी गोष्टी तुला ऐकायच्या आहेत. बस ना तिथे. तो म्हणाला, नाही, मला उशीर होतोय. तोच निशा स्वतःचे वस्त्र काढून त्याच्या अंगावर स्वतः पळू लागली. आपल्या बाजूत घेतली तिने त्याला आणि त्याला किस करण्याचा प्रयत्न करू लागली. तोच अमितने तिला दूर फेकून दिले आणि तो ओरडला तिला, काय प्रकार आहे निशा? मी तुला खूप प्रेम करते अमित, प्लीज असे करू नकोस, जाऊ देणार नाही मी तुला. तोच अमित परत ओरडला, काय आहे निशा हे? खूप घमंड आहे ना तुला तुझ्या कॅरेक्टरवर? पाहास तू अशी तुला बदनाम करते ना. पण का? मी काही वाईट वागलो का तुझ्यासोबत? नेहमीच तुला मदत केली, त्याचे उपकार हे फेडतेस मूर्ख मुली. परत परत त्याच्या अंगाला ती झोंबू लागली. आता मात्र एक कानपटात मारायची इच्छा झाली, पण ती इतकी नाजूक होती, तिला नाही मारू शकत मी. काही वेळानंतर तिने कपडे घातले आणि म्हणाली, मला जे करायचे होते ते मी केले. ओ, तर तू खूप हुशार आहेस नाही का? आणि मी मूर्ख वाटलोय तुला? मुलींची रिस्पेक्ट करतो तर माझ्या अंगावर धावून येतेस काय? आणि त्याने टाळी वाजवली. तोच लपून असलेले रितेश आणि त्याच्या स्टॉपमधील माणसे बाहेर आली. सर, इथे कॅमेरे लावण्यात आले आहेत. आम्ही ते आधीच काढून टाकले. तुम्हाला फसवण्याचा डाव असफल झाला. काय करायचे मॅडमला? जेलची हवा दाखवूया? नाही, नको. तिने असं का केलं हे माहीत व्हायला पाहिजे आधी. क्रमशः. आपणास ही कथा कशी वाटली नक्की कळवा आणि कथा आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि भेटूया मग पुढच्या कथेत. तोपर्यंत एन्जॉय करा, हसत राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.